तर भावांनो नमस्कार.
अरे झालं का नाही?
आणि आम्ही आहेत आता डिसा येथे.
ए पोऱ्या,
डिसा येथे गेलो होतो तिकडं मध्ये मार्केटला. मार्केटला आल्यावर गाडी बाहेर लागली होती. मग आम्हाला करायचा होता नाश्ता आणि किराणा सामान आणायला गेलो. किराणा सामान आणता आणता बघा काय मग नाश्ता जबरदस्त लागला म्हणून म्हणलं सांगत होतो तुम्हाला पण आणि मेवण्याला पण. शेंगदाणे भाजलेले आणले होते, बटाटे आणले होते भाजी बनवायला. हे सगळं सामान घेऊन आलो. मग येता येता म्हणलं नाश्ता करूया.
हम्म
हे मेहुणा बघा, मग मस्तपैकी नाश्ता बघा ना, स्वस्तामध्ये तीस रुपयात फुल प्लेट असला मोठा वडा पाव.
तुमचं जावं लागलं खाली.
आणि अंकल सांगते काही लागलं तर सांगा.
हा अंकल.
म्हणलं ठीक आहे अंकल, काही अडचण नाही. मग हे बघा गोरा, गोरा जरा मजा करावं म्हणलं तर त्याच्या आईला ते मला मारायच लागलं होतं राव. बेधडक अंगा पळत आहे बघा ते बघा. अरे बापरे, म्हणजे बिनजर पळत आहे ते मारायला. बघा आता बघा ते आता इकडं बघा, म्हणजे लो मारायच्या गाण्यात होतं ते. मी लय पळालो बाबा, मला लय भ्या वाटलं. म्हणलं माझी गाडी चालवायची राहायची, मी इथंच थांबायचो, मी नाही जायचो म्हणलं तिकडं घरी. बघा ते बिनजर पळत आहे. मग पुढं बघा ना, ह्या मामाने कशी मजा केली त्याची. ते धरलं म्हणतात मामाने या आणि गुजराती मामा आहे बघा.
हा हा
एक जण आणि त्यांचंच आहे ते धरलं दाबून, एक जण मारतंय पायाला धरून.
क्यों मारताय?
म्हणजे हे हमाल लोक आपले गाडी खाली करणारे जमवतात त्याला. बघा लय एवढं एवढंच आहे पण काय चेला आहे मारायला, नंबर एक भारी चेला आहे ते. मग भावांनो आपली गाडी खाली करायची चालू आहे आणि गाडी खाली झाली की आपल्याला निघायचं मोरवीला.
तर बघा, हे आमचे खाली करने वाले आदमी कैसे धीरे धीरे गाड़ी खाली कर रहे हैं, जल्दी नहीं कर रहे.
आणि भावांनो खरंच सांगा, आपले व्हिडिओ बरे आहेत का?
क्या करने का है?
का काही म्हणजे तुम्हाला आवडतात का नाही?
ऐसा है क्या? हाँ
बसलो होतो बघा मध्ये बघा हे मामा ते लाल बनवले आहेत ते मी नाही.
भाई,
ते म्हणले शेठ म्हणाले गाडी एक दिवस खाली करायची, त्याच्यामुळे एक दिवस गाडी थांबली आपली खाली करण्यावाचून.
कैसे आराम से बैठे हैं ना भाई, गाड़ी खाली नहीं कर रहे हैं, ऐसा क्यों कर रहे हैं?
काय करता मग पर्याय, मग पर्याय नव्हता हो.
काम करना चाहिए ना.
आणि त्यांनी ते आपलं युट्यूबचं नाव बघितलं होतं म्हणून व्हिडिओ बघत होते ते आपले मामा. बसलो होतो मी बी त्यांच्यापाशी, म्हणलं त्यांना त्यांचाच व्हिडिओ घ्यावा थोडा, चांगले व्हिडिओ बनवतात म्हणले मला त्यांच्या हिंदी भाषेमध्ये. बघा जरा कसं भारी गोळ खाली केलेला आहे बघा इथं गोडाऊनमध्ये. भावांनो माझा व्हिडिओ जर आवडला तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि द्यावर लोटून.